राष्ट्रवादी शरद पवार सोलापुरातील नेत्यावर वाल्मिक कराडप्रमाणे आरोप, मारहाणीत तरुणाचा मृत्यू, खून खंडणीचा गुन्हा दाखल. भांडण सोडवण्यासाठी आलेला वैभव वाघे या तरुणाचा मारहाणीत मृत्यू झाल्यानं सोलापूरचे माजी उपमहापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांच्यासह त्यांची दोन मुलगे, पुतण्या आणि इतर दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी गायकवाड त्यांच्या दोन मुलांसह चौघांना अटक करण्यात आलेला आहे. गायकवाड आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेल्या मारहाणीत वैभव वाघेचा मृत्यू झालाय. प्रमोद गायकवाड हे सोलापूरचा वाल्मिक कराड आहे. त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून हकालपट्टी करावी अशी माझी शरद पवारांना विनंती आहे, अशी मागणी पीडित कुटुंबियांकडून करण्यात आलेली आहे. दरम्यान सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे सभासद करण्यासाठी आणि NOC देण्यासाठी 3 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा प्रमोद गायकवाड यांच्यावर दाखल झालेला आहे. त्यामुळे शरद पवार गटाचा सोलापुरात नेता चांगलाच अडचणीत सापडलाय. गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. वैभव वाघे यांच्या मृत्यू प्रकरणी माजी उपमहापौर तथा राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, त्यांचे मुले प्रसन्नजीत उर्फ लकी प्रमोद गायकवाड, हर्षजीत उर्फ विकी प्रमोद गायकवाड, पुतण्या सोन्या उर्फ संजय देवेंद्र गायकवाड, सनी निकंबे आणि मनोज राजू अंकुश या 5 जणांवर सुरुवातीला मारहाणीचा गुन्हा दाखल झाला होता. मात्र वाघे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या 5 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील प्रमोद गायकवाड आणि त्यांच्या 2 मुलांसह मनोज अंकुश यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सीमा विलास गायकवाड यांनी फिर्याद दिली आहे.
मी सूरज जगदने, सिद्धार्थनगरमध्ये राहतो. जे कृत्य झालेलं आहे ते 1 जानेवारी 2025 रोजी आम्ही सगळे पोरं भीमा कोरेगाव इथे जात असताना प्रमोद गायकवाड हा इसम येऊन सगळ्यांना मारहाण केलेला आहे. मारहाण केल्यानंतर जो व्यक्ती जखमी झाला होता त्या व्यक्तीने वैभव वाघे यांना कॉल केला की मला दवाखान्याला जायचं आहे, तर तो एक पोलिसांना कॉल कर. तर पोलिसांना कॉल कर म्हटल्यानंतर त्या व्यक्तीला राहवलं नाही, मित्राला लागलं म्हणून तो स्वतः आतमध्ये आला. आतमध्ये आल्याच्या नंतर प्रमोद गायकवाड आणि त्याच्या टोळीने त्याला पाहिलं आणि बघता क्षणी रॉड, काट्या आणि फरशी घालून त्याची इतके बेदम मारहाण केली की 6 तारखेला आमचा मोठा भाऊ हा मृत्यू पावलेला आहे. तर कुठेतरी सोलापूरचं वाल्मिक कराड करण्याचं कारस्थान असे व्यक्ती करत असतात. जागा बळकावणे, खंडणी मागणे असे अनेक प्रकारचे कृत्य हा व्यक्ती करत असतो आणि करतोय. तो जेलमध्ये असताना सुद्धा बाहेर आम्हाला धमक्या येत आहेत की आम्ही जर बाहेर आलो तर तुम्हाला बघून घेऊ, सोसायटीतल्या एकेका पोरांना आम्ही खलास करू, अशा अक्षरशः धमक्या येत आहेत. तर बाकीच्यांनी मग न्याय मागायचा कुठं, हा मोठा प्रश्न आमच्या पुढे पडलेला आहे. ही कॅन्डल रॅली काढण्याचा एकच उद्देश आहे की तो व्यक्ती बाहेर येऊ नये, त्याचा परिवार आणि तो व्यक्ती बाहेर येऊ नये, आणि जरी आला तरी आमच्यातल्या आणखीन काही लोक मृत्युमुखी पडणार हे मात्र नक्की आहे.
ते तुम्ही बोर्ड लावले प्रमोद गायकवाडचे राष्ट्रवादी शरद पवार म्हणून हकालपट्टी करा काय?
हो, अशा व्यक्तींना तुम्ही पक्षात घेताच कसं आणि घेतला तर तुम्ही ठेवताच कसं? आता त्यांचा खून झालेला आहे तरी तुम्ही त्या व्यक्तीला बिनधास्तपणे त्या पक्षामध्ये ठेवताय. खरं तर त्या पक्षाने त्याच दिवशी हकालपट्टी करायला पाहिजे होती, पण अजून हकालपट्टी केलेली नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणतात का की तुम्ही गुन्हेगाराला थारा देताय का? हा खूप मोठा प्रश्न आहे आपल्यापुढे.
लय मोठा शब्द वापरला तुम्ही, सोलापूरचा वाल्मिक कराड.
हा,
कसं काय तुम्ही हा शब्द वापरला?
आता प्रत्येक ठिकाणी तेच कृत्य दिसतंय. आता हा एवढा मोठा नेता उपमहापौर होता आमच्या शहराचा, त्याने या लहान लहान मुलांना मारणं करणं ह्याला शोभत नाही, जे न शोभणाऱ्या या गोष्टी करत असतो. आणि प्रत्येक घराला त्याचा धाक आहे. सोसायटीमध्ये कोणाला स्वातंत्र्यच नाही आहे. आता आमचा अजून एक बोर्ड आहे, आम्हाला स्वातंत्र्य हवं आहे. हा भारत देश स्वतंत्र झाला आहे पण आम्हाला अजून स्वातंत्र्य भेटलेलं नाही आहे. आमच्या मुलींचं लग्न लवकर होत नाहीत, घराच्या बाहेर कोण बसलं तर त्यांना त्रास होतो. असे इतक्या अडचणी आहेत. आम्ही अनेक वेळा अनेक वेळा अडचणी मांडण्याचा प्रयत्न केला पण आमच्यावर सारखा हल्ला झालेला आहे. अनेक लोक आमच्यावर FIR आहेत. आता आम्ही सगळे शिक्षित लोक आहे, आमच्यावर FIR झालेले आहेत. आता नोकऱ्या बघायला गेले तर आम्हाला नोकऱ्या नाहीत. का नोकऱ्या नाहीत? तर हा व्यक्ती आमच्यावर केसेस करतो आणि जेलमध्ये घालण्याचा बाता करत असतो,
मुलींचे लग्न होत नाही सोसायटीमध्ये, मग काय?
त्यांची बदनामी करतो. हा व्यक्ती जर त्याच्या विरोधात कोणी गेला तर त्यांची बदनामी चालू करतो. त्याच्यामुळे मुलींचे लग्न येत नाहीत, तिथं होत नाहीत, स्थळ येत नाहीत, मुलांचीही लग्न होत नाहीत.
बरं, सोसायटीमध्ये एवढा त्रास तुम्ही एवढ्या दिवसापासून सहन करताय, तर तुम्ही तक्रार केली नाही पोलिसांना?
तक्रार अनेक वेळा करण्याचा प्रयत्न केला, पण कसं आहे म्हणतात ना, तोंड दाबून मुक्याचा मारा सहन करणं त्याच्या पद्धतीने झालेलं आहे. आम्ही कुठं बाहेर पडलो की लगेच हा गुंडाची टोळी पाठवायचा. आताही त्याच्याकडे गुंड आहेत, आताही आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी. पण आता सध्या कसं आहे, लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मेलो तरी 72, पण आम्हाला न्याय पाहिजेलच. ह्या हेतूने आम्ही आता उतरलेलो आहे. आम्हाला भविष्यात आम्हाला मारण्याचा प्रयत्न होईल, आम्हाला मारलं जाईल, आम्ही ठार होऊ, पण लोकशाहीसाठी आणि आम्ही न्यायासाठी शेवटपर्यंत लढणारच आणि लढतच राहणार.
तुम्ही ते मोका अंतर्गत कारवाई कराय का तुम्ही बोर्ड आहे तुमचं?
हा,
काय ते त्याच्यामागे?
मोक्का अंतर्गत कारवाई कसा, आता 302 कलम त्यांना लागलेला आहे. त्यांनी 3 महिन्यानंतर त्यांना जामीन भेटेल, परत येईल. परत आल्यानंतर आमच्यावर तोच अन्याय होईल, हे आम्हाला 100% माहिती आहे, ते खात्री आहे आम्हाला, ते होणारच.
आता सोसायटीमध्ये किती लोक तेव्हा म्हणजे एवढं आयुष्य जगणं अवघड झालं होतं, किती लोकांचं आयुष्य अवघड?
आता सोसायटीमध्ये आमच्या 81 ब्लॉक आहेत. 81 ब्लॉकमधला फक्त 4 ते 5 घरं सोडलं ना, सगळ्यावर अन्याय झालेला आहे. त्या 4-5 लोकांवर पण अन्याय झालेला आहे, पण त्यांनी उघडपणे बोलू शकत नाहीत. आता हे जेवढे आलेले आहेत ते उघडपणे बिंदास्त, आमचे मुलं गेले तरी 72 म्हणतायत, फक्त आम्हाला न्याय पाहिजे ह्यासाठी हे सगळे मायमाऊली उतरलेले आहेत रस्त्यावर.
आता एकूण टोटल सिद्धार्थ सोसायटीचे लोक आहेत ते.
संपूर्ण संपूर्ण सिद्धार्थ सोसायटीचे लोक आहेत ते.
म्हणजे तुम्ही जागा बळकावणे, खंडणी मागणे असे आरोप,
अनेक जागा सोसायटीमधले जे घरं आहेत, तो व्यक्ती काय करतो, त्यांना धमकी देतो, धमकी देऊन ते जागा बळकवण्याचा प्रयत्न करतो. असे अनेक घरे घेतलेले आहेत त्यांनी, पण ते पण व्यक्ती येऊ शकतात. आता मातंग समाजाचे घर आहेत, असे अनेक त्यांना तोडके तुटपुंजे पैसे देतो आणि ते जागा त्यांच्या नावावर करून घेत असतो. असे अनेक घर आहेत तिथं, पण ते समोर येणारच नाहीत, कारण ते गरीब परिस्थिती, मागासलेले असल्यामुळं खूप शिक्षण नाही, काही नाही, त्याच्यामुळे त्यांचं अवघड झालेलं आहे.
म्हणजे सोलापूरचं वाल्मिक कराड
100% सोलापूरचा वाल्मिक कराड होणार आणि अजून होणार. जर तो बाहेर आला तर 100% होणार. त्यामुळं मी प्रशासनाला एक विनंती करतो, तो जर बाहेर आला तर 100% आमच्यात पूर्ण मुर्दे पडणार, हे तुम्ही लिहून घ्या.
मी सागर सुनील शिरसे, सिद्धार्थ सोसायटीतला रहिवासी आहे. हे जे झालेलं आहे 1 तारखेला कृत्य, एक अत्यंत वाईट कृत्य झालेलं आहे. आमच्या जीवाभावाचा मित्र गेलेला आहे आणि ह्याचं मेन म्हणजे कारण म्हणजे ही प्रमोद गायकवाड आहे. सगळ्यात जास्त म्हणजे अन्याय करणारा, सोसायटीतल्या लोकांना मारहाण करणारा, जागा बळकवणारा आणि मारणार करणार. त्या दिवशी बंटी वाघेला फोन आला आणि बंटी वाघेने मित्रांसाठी काही न विचार करता, आईचा, वडला, मुलीचा, बहिणीचा, बायकोचा न विचार करता मित्रांसाठी त्यांनी तिथं आला आला ते आला आणि त्याला एकट्याला बघून प्रमोद गायकवाड आणि त्याचे 3 मुलं आणि त्याच्या पुतण्या आणि त्यासोबतचे त्याचे साथीदार हे टपूनच बसले होते. कोण आमच्यातलं येते आणि कुणाला मारायचं हे होते ते. तेवढ्यात बंटी वाघे सापडला आणि त्याला असे बेदाम मारहाण केले की त्याला परशी घातले डोक्यामध्ये आणि त्यात अजून रॉड, काठी ह्या ह्याच्यानी आणि लाथा बुक्क्या. आणि बाजूचे बायका त्याला म्हणाल ते मरील रे मरील रे म्हणताना पण त्याचं जरा पण त्याच्यावर दया आली नाही, काय नाही. की बाईला पण म्हणते त्यांनी, तू मध्ये आली तर बघ, नाही तर तुला बी मारतो, असं सगळ्यांना धमकावून घरामध्ये त्यांनी बंद करून ठेवला होता. म्हणजे त्यांनी त्याच्या भीतीने एक जण बी मदतीला आला नाही केला. त्यावेळेस जर मदतीला 2-4 जण आले असते तर आमच्यातला एवढा मोठा आमचा मित्र आणि आमचा भाऊ, मोठा भाऊ आमचा गेला नसता. आमचं म्हणणं प्रशासनाला एवढंच आहे की आता पण पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत आहे, त्यांचा आम्ही हेच करतो आम्ही. आणि आता पुढं पण पोलीस प्रशासन आम्हाला मदत करावी आणि त्यांना जास्तीत जास्त मोक्का लागावा ही आमची अपेक्षा आहे. आणि सोलापूरचाही सुटून आला की सोलापूरचा वाल्मिक कराड होणारच आहे 100% तुम्ही सांगतो मी. आणि ह्याला बाकीचे समाज बी आणि इतर समाज बी आम्हाला जेवढं होईल तेवढं मदत करावे आणि त्यांच्या त्यासाठी त्याला न्याय आम्हाला मिळावा आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा मिळावी ही आमची अपेक्षा आहे. जे वाघे कुटुंबावर जी आता सध्याला डोंगर कोसळलेला, दुःखाचा डोंगर कोसळलेला, त्यातून आम्ही त्यांना सावरायचा प्रयत्न करत आहे. त्यांची एक लहान 6 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीला कळतही देखील नाही, त्या मुलीचा बी त्यांना जरा पण थोडा पण हे आलं नाही, किव आली नाही, केलं नाही. म्हणून म्हणतो की प्रमोद गायकवाड सोबत त्याचे मुलं वगैरे पुतण्या वगैरे जे आहेत आणि पोलीस प्रशासनाला आम्ही आणखीन एक मी विनंती करतो की जो फरार आहे त्याचा पुतण्या संजय गायकवाड त्याला लवकरात लवकर पकडावे आणि त्याला पकडून लवकरात लवकर अटक करून आत टाकावे, एवढीच आमची अपेक्षा आहे पोलीस प्रशासन. आणि ह्याचा न्यूज चॅनलनी आतापर्यंत एवढा विषय झाले, घरच्यांना किंवा आम्हाला विचारायला एक जण आलं नाही न्यूज चॅनलवाले की एवढं मोठं घटना झाली की लोक मारून करून मारले गेले, त्यामध्ये मित्र गेला, आमचा भाऊ गेला, एकाचा वडील गेला, बहिणीचा भाऊ गेला, सगळे गेले, तरी पण न्यूज चॅनल एकही आलेलं नाही, घरापर्यंत विचारायला आलं नाहीत, केलं नाहीत. त्यामुळे मी न्यूज चॅनलला बी विनंती करतो की त्यांनी बी ही विषय घ्यावा आणि सगळीकडे जास्तीत जास्त प्रसार करून ह्याचा आम्हाला न्याय मिळावा. पोलीस प्रशासनाला मी त्यांना बी विनंती करतो की त्यांचा जर सपोर्ट चालूच आहे, त्यांनी भरपूर मदत केलेली आहे, परंतु अजून पण त्यांनी सपोर्टमध्ये आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त सजा मिळावं ही आमची एवढीच अपेक्षा.
रुपाली जाधव, वैभव वाघे यांची बहीण. माझा भाऊ हा भीमा कोरेगाव या ठिकाणी मुलं जी आपल्या दर्शनासाठी जातात दरवर्षीच, त्या ठिकाणी चाललेली असताना सोसायटीमध्ये जी मारहाण झाली ती न्यूज कळताच भावांनी मदतीसाठी त्यांना सोसायटीमध्ये निघाला होता. तर निघाल्यानंतर ही जी मारहाण केलेली आहे गायकवाड घराण्याच्या लोकांनी, तर त्याबद्दल आम्हाला न्याय देण्यात यावा. सर्वांनी माझ्या भावासाठी सहकार्य करावे आणि जे त्यांनी जे केलेलं कृत्य आहे त्यासाठी त्यांना जो जो कायदा लागतो तो सगळा कायदा लावण्यात यावा अशी आमची इच्छा आहे. आणि बघायला गेलं तर हे खूपच एकदम विचित्र घटना आहे. याबाबत कुणी बोलण्याबाबतही आम्हाला शब्द फुटणार नाहीत, एवढं विचित्र मारलेलं आहे. माझा भाऊ अशा परिस्थितीत पडला होता की त्याला स्वतःचीही मदत करता आली नाही. त्याला उचलून नेण्यासाठीही माणसं तिथं अवेलेबल नव्हती. ती जी तात्काळ सेवा तिला मिळालेली नाही त्यामुळे हे सर्व ओढावलेलं आहे माझ्या घरावर. आणि आमच्या घरातला तो कार्यकर्ता म्हणजे कर्ता पुरुष होता. तर आता आम्हाला घरातल्या ज्या महिला आहेत त्यांना सगळ्यांना संरक्षणासाठी सगळी तडजोड करण्यात व्यवस्थित यावी त्यानंतरनी जी आमच्या सोसायटीमध्ये जी दडपशाही होती, जी सोसायटीमध्ये आता जे सगळेजणच बोलतात की जसं जसं सोसायटीमध्ये त्यांचा तो जो वर्चस्वपणा होता की ते जे बोलतील तेच सगळं घडण्यात यावं, जे घडलं नाही गेलं तर त्यांना सगळ्यांना अशाच अशाच कृत्याने आत्तापर्यंत भरपूर मुलांना मारहाण झालेली, भरपूर मुलांना झालेली. तर आता इथून माझ्या भावाने जो आपल्या जीवनाचा त्याग दिलेला आहे, माझ्या सगळ्या भावांसाठी आहे तो, आणि त्या व्यतिरिक्त सगळ्या सोसायटीतील सगळ्या घरांसाठी आहे हा. तर सगळ्यांना व्यवस्थित न्याय मिळावा हीच अपेक्षा करते.
म्हणजे तुमच्या भावाने न्यायासाठी म्हणजे दडपशाहीच्या विरोधात आवाज उठवला होता का तुमच्या भावाने?
दडपशाहीसाठी आवाज उठवलेला होता. जे जे काही सोसायटीमध्ये असतात ते आपलं घर वगैरे नावावर करण्यात यावं वगैरे, ते ज्या ज्या पद्धतीने भावानी जो पुढाकार घेत होता ते सगळं त्यांना ते नकोसं होतं. त्यामुळे त्यांनी मागच्या वेळेस पूर्व वैमनस्यामध्ये पण हेच कृत्य केलं होतं. त्यामध्येही त्याच लोकांची नावं आहेत आणि आताही तीच लोकांनी मारहाण केलेली आहे आणि त्याच लोकांनी त्याला या मरणाच्या दरवाजामध्ये सोडलं.
नाही, आता तुम्ही ते मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करता
हो, मग आता ते कायदा तो लागत असणार तर तो लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे तो ऍक्ट. तो आहेच त्यांच्यावर, तेवढं ते त्यांनी तेवढं बंधन केलेलं आहे आणि तेवढे आमच्यावर सगळं काय म्हणतात आता आमच्यावर खूपच अन्याय केलेला आहे.
सोलापूरचं वाल्मिक कराड असेल.
हो, साहजिकच आहे. तसंच बोलायला गेलं तर तसंच आहे. ते जे ते कृत्य झालेलं आहे तसाच हा सोलापूरचा वाल्मिकी हे झालेला आहे.
सध्या ते अटकेत आहेत, तरी पण तुम्ही कॅन्डल मार्च करताय, याच्या मागचं कारण काय?
हां, न्याय मिळावा
नाही, न्याय तर आता न्यायालयीन प्रोसेस होणार ना त्या सगळ्या गोष्टी.
परत.